जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या जिल्हा परिषद अंतर्गत जी काही सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीसची जी सध्या बघा झाली होती, त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की जे उमेदवार होते तर त्या उमेदवारांना सध्या बघा जे सिलेक्ट झालेले उमेदवार आहे तर त्यांना नियुक्त्या त्या ठिकाणी बघा मिळाल्या. त्यानंतर मध्यंतरी आपल्याला माहिती आहे की सध्या जे समांतर आरक्षणासंदर्भात जे काही जागा होत्या, वेकन्सी होत्या, तर ते सध्या बघा रिक्त राहून गेले आहे. मग त्याच्यामध्ये महत्त्वाची जी काही माजी सैनिक संदर्भात बघा एक पत्र देखील इश्यू करण्यात आलं होतं. त्या पत्रामध्ये सध्या जे काही माजी सैनिकच्या जागा आहे तर त्या जागा त्या त्या कॅटेगरीच्या बघा प्युअरमध्ये सध्या कन्वर्ट होतात आणि त्या कन्वर्ट झालेल्या जागेमध्ये त्या वेकन्सीमध्ये सध्या जे काही कट ऑफमध्ये सध्या बघा राहून गेलेले उमेदवार असेल, म्हणजे जे वेटिंग लिस्टमध्ये उमेदवार असतात तर त्या उमेदवारांना त्या ठिकाणी बघा संधी त्या ठिकाणी निवड यादीमध्ये मिळत असते. तर त्या अनुषंगाने पत्र देखील इश्यू करण्यात आलं होतं. माजी सैनिक संदर्भात ज्या वेकन्सी आहे तर त्या सध्या बघा कन्वर्ट करा आणि त्या कन्वर्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये सर्वसाधारणतः उमेदवार जे असेल तर ते गुणवत्तेनुसार त्या ठिकाणी बघा निवड होत असते. तर ती निवड प्रक्रिया आहे तर ती सध्या बघा सुरुवात झाली. त्या अनुषंगाने आताचं लेटेस्ट पत्र आहे ह्या ठिकाणी जिल्हा परिषद अमरावती संदर्भात बघा सामान्य प्रशासन विभागाने इथं निर्गमित करण्यात आलं आहे. नऊ एक दोन हजार पंचवीसचं हे लेटेस्ट पत्र इथं आहे, बरोबर. मग ह्या पत्रामध्ये इथं बघा काय म्हटलेलं आहे, विषय जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीसचे अनुषंगाने घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेत प्राप्त निकालानुसार सोबत जोडलेल्या यादीमधील उमेदवारांनी त्यांचे मूळ कागदपत्र जिल्हा निवड समितीकडून पडताळणीकरिता खालील नमूद दिनांकास उपस्थित राहण्याबाबत अशा पद्धतीने इथं कळवण्यात आले. तर ह्याच्यामध्ये जो संदर्भ आहे तर तो संदर्भ म्हणजे अवर सचिव ग्रामविकास विभाग व पंचायत राज विभाग मंत्रालय यांच्याकडील पत्र जे आहे अकरा बारा दोन हजार चोवीसचा हा संदर्भ इथं देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये बघा सविस्तर काय म्हटलेलं आहे, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरतीच्या अनुषंगाने माजी सैनिक, बरोबर, माजी सैनिक आरक्षणाअंतर्गत सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदाचा अनुशेष न ठेवता सदर रिक्तता माजी सैनिक व्यतिरिक्त त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारामधून भरण्याबाबत वरील पत्रानुसार निवड यादी व प्रतीक्षा यादी करिता नेमणूक करणे करिता जिल्हा अमरावती सरळ सेवा पदभरती जाहिरात दिनांक चार आठ दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने घेण्यात आलेल्या ऑनलाईन प्राप्त निकालानुसार सोबत जोडण्यात आलेल्या यादीमधील उमेदवारांनी त्यांचे मूळ जे काही कागदपत्र असेल तर ते निवड समितीकडून पडताळणीकरता उपस्थित राहण्यासंदर्भात इथं बघा सूचना देण्यात आलेली आहे. म्हणजे जे सध्या माजी सैनिकची जी काही पदं आहे तर ती पदं बघा कन्वर्ट सध्या होऊन त्या ठिकाणी गुणवत्तेनुसार जे उमेदवार असेल त्या त्या कॅटेगरीचे त्या त्या प्रवर्गाचे सध्या त्या ठिकाणी निवडले गेले. त्या अनुषंगाने ही जी प्रक्रिया आहे तर ही प्रक्रिया सध्या बघा सुरुवात झालेली आहे. तर इथं यादी देखील दिना दिलेली आहे. तर त्या यादीमध्ये नमूद दिनांकाला बघा मूळ कागदपत्र सध्या पडताळणीला तिथं बोलवण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला यादी देखील दाखवतो. आता हा जो आदेश आहे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सिग्नेचरने इथं बघा निर्गमित करण्यात आला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता जिल्हा निवड समिती संदर्भात इथे यादी देखील आहे. तर इथं पदनाम काय आहे, औषध निर्माण अधिकारी, बरोबर. तर आता आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषद अंतर्गत वेगवेगळे जी पदं होती त्याच्यामध्ये ग्रामसेवक असेल, बरोबर, त्यानंतर आरोग्य सेवक असेल, त्याच्यामध्ये चाळीस टक्के पन्नास टक्के असे जी काही पदं होती, आरोग्य सेविकेसंदर्भात पदं होतं, बरोबर. म्हणजे असे जे सध्या प्रवर्गाचे वेगवेगळे पदं जिल्हा परिषदमध्ये होती तर त्यांची जी काही कन्वर्ट होण्यासंदर्भात माजी सैनिकची प्रक्रिया इथं सुरुवात झालेली आहे आणि त्या अनुषंगाने इथं बघा कन्वर्ट झालेली पदं आपल्याला दिसत आहे आणि त्या त्या कॅटेगरीनुसार जी काही पद असेल तर ती पदासंदर्भात इथं जे उमेदवार सध्या बघा त्यांच्या गुणवत्तेनुसार पात्र ठरले तर त्यांना इथं संधी मिळाली आहे आणि त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात इथं बोलवण्यात आलेलं आहे. तर अशी जी काही प्रत्येक पदांसंदर्भात जी काही कार्यवाही असेल माजी सैनिकची तर ती सध्या बघा होणार आहे. त्या अनुषंगाने आता सुरुवात झाली आहे. हळूहळू प्रत्येक जी काही पदं असेल तर त्या पदांसंदर्भात माजी सैनिकची जी काही कन्वर्ट झालेली पदं असेल तर ती सर्वसाधारण त्या त्या कॅटेगरीमध्ये सध्या बघा प्युअरमध्ये कन्वर्ट होणार आणि गुणवत्तेनुसार जे सध्या ज्यांची टॉपला असेल गुणवत्ता तर त्यांना त्या ठिकाणी बघा संधी मिळेल. तर त्या अनुषंगाने सध्या प्रक्रिया जी आहे तर त्या प्रक्रिया इथं सुरुवात झालेली आहे. तर त्या अनुषंगाने पुढे देखील बघा वेगवेगळे जे काही पदांची प्रक्रिया होऊन सध्या अशा पद्धतीने पत्र हे इश्यू होणार आहे. त्या अनुषंगाने बघा जे उमेदवार सध्या कट ऑफपासून राहून गेले असेल तर त्यांना नक्कीच बघा संधी इथं मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने हे महत्त्वाचं पत्र जे आहे तर ते पत्र सध्या इथं औषध निर्माण अधिकारी ह्या पदाचं इथं जी काही व्हेरिफिकेशन असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, तर त्या संदर्भात हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. तर ही एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. इतर जे काही पदांसंदर्भात देखील अशीच माहिती येणार आहे, त्यासाठी तुम्हाला लेटेस्ट माहितीसाठी आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे तुम्ही जॉईन होऊ शकतात. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट देखील करू शकतात, त्याच्यावरती योग्य तो आपण पाठपुरावा सध्या करू. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट आहे. तर अपडेट आवडली व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी आपण घेऊन येऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.